नमस्कार मराठी मंडळी, शरद पवारांनी शिंदेंच्या जवळच्या या नेत्याची घेतली भेट. भेटीचं कारण काय, सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीच्या वतीने देण्यात येणारा पहिला पुरस्कार नितीन गडकरी यांच्या हस्ते शरद पवार यांना दिला जाणार आहे. भारताचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीच्या निमित्ताने मंत्री नितीन गडकरी आणि शरद पवार एकाच मंचावर येणार आहेत. याच दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निकटच्या एका नेत्याला शरद पवार भेटणार आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर उद्या आमदार बच्चू कडू यांच्या कुरळपूर्णा इथल्या निवासस्थानी शरद पवार आणि बच्चू कडू यांची भेट होणार आहे. उद्या शरद पवार हे परतवाड्याला जात असताना बच्चू कडू यांच्या कुरळपूर्णातील निवासस्थानी भेट घेणार आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.